नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ सहा तीन एक.
सातारा लोकसभा मतदारसंघातील राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचे उमेदवार निश्चित झाला असून खासदार शरद पवार यांनी विधान परिषदेचे आमदार शशिकांत शिंदे संघर्ष योद्धा यांनाच रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. याबाबतची घोषणा येत्या एक दोन दिवसात होणार आहे. त्यामुळे महायुतीचे खासदार उदयनराजे यांच्या विरोधात राष्ट्रवादीचे आमदार शशिकांत शिंदे यांची तुल्यबळ लढत होणार आहे. येत्या पंधरा एप्रिलला खासदार शरद पवार यांच्या प्रमुख उपस्थितीत शशिकांत शिंदे उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. सातारा लोकसभा मतदारसंघात महायुतीकडून भाजपचे राज्यसभेचे खासदार उदयनराजे भोसले यांची उमेदवारी जवळपास निश्चित मानली जात आहे. आता त्यांनी विधानसभा मतदारसंघही मेळावे सुरू केले आहेत. तर दुसरीकडे महाविकास आघाडीतून शरद पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडून उदयनराजेंच्या विरोधात तुल्यबळ व तगडा उमेदवार देण्याच्या हालचाली सुरू होत्या. अखेर शरद पवारांनी चार इच्छुकांपैकी आमदार शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित केल्याचे सांगितले जात आहे. त्यामुळे साताऱ्यात उदयनराजे भोसले विरुद्ध शशिकांत शिंदे असे थेट सामना होणार आहे. आमदार शशिकांत शिंदेंनी खासदार शरद पवार यांची भेट घेऊन कोण लढणार आहे की बघा, नाहीतर मी आहेच असे सांगून टाकले आहे. त्यानुसार खासदार शरद पवार यांनी अखेर आपला संघर्ष योद्धा शशिकांत शिंदे यांचे नाव निश्चित केल्याचे सांगितले जात आहे. येत्या पंधरा एप्रिलला त्यांचा उमेदवारी अर्ज दाखल केला जाणार आहे. त्यासाठी खुद्द खासदार शरद पवार साताऱ्यात येणार आहेत. त्यावेळी राष्ट्रवादीसह शिवसेना, काँग्रेस या महाविकास आघाडीतील घटक पक्ष व विविध संघटनेचे शक्तीप्रदर्शन पाहायला मिळणार आहे.